मालक कामावर बोलवत नसल्याच्या रागातून एका तरुणानं जीन्स पॅन्ट कारखान्याच्या मालकावर चाकून हल्ला केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. यावेळी मालकाला वाचवण्यासाठी मध्ये पडलेले दोन कामगार जखमी झालेत. उल्हासनगरच्या कॅम्प 5 मधील जय संतोषी माता कॉलनीत तौफिक खान यांचा जीन्स पॅन्ट कारखाना आहे. शुक्रवारी संध्याकाळी तौफिक यांना राज सरोज या तरुणाचा फोन आला. तू मला कामावर का बोलावत नाही अशी विचारणा राज यानं केल्यानंतर त्यांच्यात फोनवर वाद झाला. या वादानंतर राज सरोज आणखी एका तरुणाला घेऊन तौफिकच्या कारखान्यात आला आणि त्यानं तौफिकवर चाकून हल्ला केला. यावेळी तौफिकला वाचवण्यासाठी मध्ये पडलेल्या गुलाम हुसेन आणि विष्णू सोनी यांच्यावरही राजनं हल्ला केला. यात गुलाम हुसेन हा गंभीर जखमी झालाय. हल्ल्यानंतर राज तिथून पळून गेला, तर जखमींना उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करून राज सरोज याला अटक केली आहे. Ekmat news, Ulhasnagar. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.